मी मनसे प्रणित कामगार संघटना श्रीधर गुडेली कामगार नेते म्हणून ह्या यंत्रमाग उद्योग आणि विडी उद्योगात गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. तसेच जनदर्पण ह्या चॅनलच्या माध्यमातून अनेक नागरिकांच्या समस्या आज आस्थापा सोडवल्या गेलेल्या आहेत. गेल्या चार वर्षापासून विविध विषयावर त्यांनी वाचा पडून अनेक सामाजिक प्रश्न म्हणा, कामगारांच्या आंदोलनाचा प्रश्न म्हणा, ह्याच्यात वाचा पडून कामगारांना न्याय मिळेपर्यंत ते सातत्यानं पाठपुरावा करून न्याय मिळवून दिलेले आहेत. आता येणारा पाच तर हे पाचवा वर्धापन दिन असल्याने जनदर्पण ह्या चॅनलला आमच्या मनसे प्रणित कामगार संघटनेच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा. ह्या चॅनलच्या माध्यमातून असंच विविध सामाजिक प्रश्न, कामगारांचे प्रश्न, महापालिकेच्या प्रश्न म्हणा किंवा क्राईमच्या म्हणा, ह्या विविध प्रश्नावर आजतागायत तर लढतच आहेत. ह्यापुढेही असंच सातत्याने अनेक समस्या नागरिकापर्यंत पोचवून ह्या समस्या सोडवण्याबाबत जनदर्पण चॅनल असेच प्रयत्न करून लोकांना न्याय द्यावा, हाच माझा या माध्यमातून आपल्या जनदर्पण चॅनलच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येते आहे. आणि आपल्या चॅनलला खरोखरच आणि लाख लाख शुभेच्छा आमच्या मनसे प्रणित कामगार संघटनेच्या वतीनं देण्यात येते. धन्यवाद.